मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्या ठिकाणी आपण दररोज नवीन 25 इंग्लिश शब्द पाहतोय आणि एकाच व्हिडिओमध्ये आपण शब्द, त्याचे अर्थ आणि शेवटी त्याचं रिव्हिजन करून घेतोय, म्हणजे तो शब्द तुमचा पाठ झालाय का नाही हे सुद्धा आपण पाहतोय. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा मित्रांनो, आजचा पहिला शब्द तुमच्यासमोर आहे बिकम. काय आहे? बिकम. बिकम म्हणजे बनणे, हे एक वर्ब आहे. बिकम म्हणजेच काय? बनणे, हे एक वर्ब आहे. जसं पोलीस बनणे, एखादा अधिकारी बनणे, त्या पद्धतीचं बनणे. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर दुसरा शब्द मित्रांनो तुमच्यासमोर आहे बेड. बेड म्हणजेच खाट. ठीक आहे, बेड म्हणजेच खाट किंवा आपण बेड पण त्याला म्हणतो, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा पुढचा शब्द आहे बिफोर. काय आहे? बिफोर. बिफोर म्हणजे आधी. बिफोर म्हणजे आधी किंवा पूर्वी सुद्धा आपण त्याला म्हणतो. ठीक आहे, आधी किंवा पूर्वी एक प्रेपोजिशन म्हणून सुद्धा याला वापरलं जातं. ठीक आहे, पुढे बघा पुढचा शब्द आहे बिगिन. काय आहे? बिगिन. बिगिन म्हणजे सुरुवात करणे. बिगिन म्हणजे काय? सुरुवात करणे. पुढे आहे बिहाइंड. काय? बिहाइंड म्हणजे मागे. बिहाइंड म्हणजेच काय? मागे. पुढे बघा पुढचा शब्द आहे बिलीव्ह. बिलीव्ह म्हणजेच विश्वास ठेवणे. बिलीव्ह म्हणजेच काय? विश्वास ठेवणे. पुढे आहे बिलो. बिलो म्हणजे खाली. बिलो म्हणजेच काय? खाली. पुढे बघा पुढचा शब्द आहे बिनीथ. काय आहे? बिनीथ. बिनीथ म्हणजे पण खाली. बघा बिलो आणि बिनीथ, बिनीथ याचा अर्थ सुद्धा खाली होतो. ठीक आहे, ज्यावेळेस आपण ग्रामर पाहणार आहे किंवा स्पोकन इंग्लिशवरती व्हिडिओ बनवणार आहोत ना, त्यावेळेस आपण याच्यामधला फरक समजून घेऊया अतिशय बारकाईने. पुढे बघा पुढचा शब्द आहे बिसाइड. बिसाइड म्हणजे बाजूला. बिसाइड म्हणजे बाजूला. पुढचा शब्द आहे बेस्ट. काय? बेस्ट. बेस्ट म्हणजे सर्वोत्तम. बघा बेस्ट म्हणजेच काय? सर्वोत्तम. पुढे बघा पुढचा शब्द आहे बेट. बेट म्हणजे पैज. बेट म्हणजे काय? पैज. पुढे आहे बेटर. पुढचा शब्द काय आहे? बेटर. बेटर म्हणजे अधिक चांगले. बेटर म्हणजेच काय? अधिक चांगले. पुढे आहे बिटवीन. बिटवीन म्हणजे मध्ये. बघा बिटवीन म्हणजेच काय? मध्ये. पुढे आहे बियॉन्ड. बियॉन्ड म्हणजे पलीकडे. बियॉन्ड म्हणजेच काय? पलीकडे. पुढचा शब्द आहे बिग. बिग म्हणजे मोठा. बिग म्हणजेच काय? मोठा. पुढे आहे बिल. बिल म्हणजे बिल. ठीक आहे, ते जे आपण हॉटेलमध्ये वगैरे गेल्यानंतर जे बिल बनतं ते बिल. पुढे आहे बिलियन. बिलियन म्हणजे अब्ज. बघा बिलियन, बिलियन म्हणजे काय? अब्ज.
पुढे आहे बर्ड. बर्ड म्हणजे पक्षी. बर्ड म्हणजे काय? पक्षी. पुढचा शब्द आहे बर्थ म्हणजे जन्म. बर्थ म्हणजेच काय? जन्म. पुढे आहे बीट. बीट, बीट म्हणजे थोडे. बघा स्पेलिंग लक्षात ठेवा. बीट म्हणजे काय? थोडे. पुढचा शब्द आहे बघा ब्लॅक. ब्लॅक म्हणजे काळा. ब्लॅक, ब्लॅक म्हणजे काय? काळा. पुढे आहे ब्लड. ब्लड म्हणजे रक्त. ब्लड, ब्लड म्हणजे काय? रक्त. पुढे आहे ब्लो. ब्लो म्हणजे फुंकर किंवा वारा. बघा ब्लो म्हणजेच काय? फुंकर किंवा वारा. पुढचा शब्द आहे बघा ब्ल्यू. ब्ल्यू म्हणजे निळा. बघा ब्ल्यू, ब्ल्यू म्हणजे काय? निळा. आणि शेवटचा शब्द आहे मित्रांनो बोर्ड. बोर्ड म्हणजे फळा. बोर्ड, बोर्ड म्हणजे काय? फळा. तर बघा आता आपण या ठिकाणी फक्त मराठी शब्द पाहूया. तुम्हाला याचे अर्थ लक्षात आहेत का बघायचे. बघा फळा, फळा, निळा, निळा, फुंकर किंवा वारा, फुंकर किंवा वारा, रक्त, रक्त, काळा, काळा, थोडे, थोडे, जन्म, जन्म, पक्षी, पक्षी, अब्ज, अब्ज, बिल, बिल, मोठा, मोठा, पलीकडे, पलीकडे, मध्ये, मध्ये, अधिक चांगले, अधिक चांगले, पैज, पैज, सर्वोत्तम, सर्वोत्तम, बाजूला, बाजूला, खाली, खाली. ठीक आहे, खालीसाठी दोन शब्द आहेत बघा, आठवत आहेत का तुम्हाला? त्याच्यानंतर विश्वास ठेवणे, विश्वास ठेवणे. त्याच्यानंतर मागे, मागे, सुरुवात करणे, सुरुवात करणे, आधी, आधी, खाट, खाट आणि बनणे. काय? बनणे. तर अशा प्रकारे मित्रांनो ह्या शब्दाचे अर्थ तुमचे पाठ आहेत का बघायचे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर. Thanks for watching.